देशात आता एक जुलै पासून नवीन कायद्याची अंमलबजावणी होणार आहे. त्यासाठी अमरावतीच्या पोलीस आयुक्तांनी माहिती दिली आहे व एक जुलैला होणार सर्व पोलीस स्टेशनमध्ये जनजागृती कायदा नागरिकांना माहिती व्हायला पाहिजे, त्यासाठी होणारं प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. नवीन कायद्यात आता आयपीसी वगळून त्याऐवजी भारतीय सुरक्षा संहिता असा उल्लेख करण्यात आला आहे. याआधी आपण आयपीसी असा उल्लेख करीत होतो, तो वगळून नवीन कायद्यात बीएनएस असा उल्लेख करण्यात आला आहे.
देशात आता एक जुलैपासून नवीन कायद्याची अंमलबजावणी होणार आहे. यात आता एक जुलैला सर्व पोलीस स्टेशनमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. नवीन कायद्याची नागरिकांना माहिती होण्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. नवीन कायद्यात आता आयपीसी वगळून त्याऐवजी भारतीय सुरक्षा संहिता असा उल्लेख करण्यात आला आहे. याआधी पाहूया जुन्या आयपीसी वगळून त्याऐवजी बीएनएसचा उल्लेख करण्यात आलेल्या कोणकोणत्या कलमात बदल करण्यात आला आहे. जुनी आयपीसी कलम चौतीस बदलून नवीन बी एन एस तीन कंसात पाच तर जुनी आयपीसी कलम एकशे एकोणपन्नास बदलून नवीन बी एन एस एकशे नव्वद तसेच एकशे वीस बी जुनी कलम बदलून बी एन एस एकसष्ट बी एन एस आणि जुनी I P C पाचशे अकरा बदलून नवीन बी एन एस बासष्ट करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे महिला संबंधी अन्य अपराध यामध्ये जुनी I P C कलम तीनशे चौपन्न बदलून नवीन बी एन एस चौऱ्याहत्तर तर जुनी I P C कलम तीनशे चौपन्न अ बदलून पंचाहत्तर तर जुनी I P C कलम तीनशे चौपन्न ब बदलून नवीन बी एन एस शहात्तर तसेच जुनी I P C कलम तीनशे चौपन्न क बदलून बी एन एस सत्याहत्तर, जुनी I P C कलम तीनशे चौपन्न ड बदलून नवीन बी एन एस अठ्याहत्तर तसेच जुनी I P C पाचशे नऊ बदलून नवीन एकोणऐंशी करण्यात आले. महिला संबंधित लैंगिक अपराधमध्ये जुनी I P C कलम तीनशे शहात्तर एक बदलून नवीन बी एन एस चौसष्ट एक करण्यात आली आहे. तसेच जुनी I P C कलम तीनशे शहात्तर दोन बदलून नवीन बी एन एस चौसष्ट दोन करण्यात आली आहे. नवीन I P C तीनशे शहात्तर तीन बदलून पासष्ट एक बी एन एस तर कलम तीनशे शहात्तर अ ब बदलून बी एन एस पासष्ट दोन तर तीनशे शहात्तर अ बदलून बी एन एस सहासष्ट तसेच तीनशे शहात्तर ब बदलून सदुसष्ट बी एन एस तर जुनी I P C कलम तीनशे शहात्तर क बदलून अडुसष्ट तसेच न्यू I P C बदलून एकोणसत्तर करण्यात आली आहे. तसेच I P C तीनशे शहात्तर ड बदलून बी एन एस सत्तर एक करण्यात आली आहे. जुनी I P C तीनशे शहात्तर ड अ ड ब बदलून बी एन एस सत्तर दोन करण्यात आली आहे. विवाहसंबंधी अपराधामध्ये जुनी I P C तीनशे चार ब कलम बदलून नवीन बी एन एस ऐंशी तसेच चारशे अठ्ठ्याण्णव अ जुनी I P C कलम बदलून बी एन एस पंच्याऐंशी तसेच न्यू I P C कलम बदलून शहाऐंशी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जुनी I P C कलम तीनशे सहा बदलून बी एन एस एकशे आठ करण्यात आली आहे.
यासोबतच अनेक जुन्या कलमांत बदल करून त्याऐवजी नवी कलमांचा समावेश करण्यात आला आहे.
कलमा उच्चारण्यात सुद्धा नवीन कायद्यात बदल करण्यात आला असून खून तीनशे दोन उल्लेख करीत असताना या कलमात आता बदल केला असून हाच गुन्हा एकशे तीन एक असा करण्यात आला आहे. नवीन कायद्यात चेन स्नॅचिंग गुन्ह्यात नवीन स्पेशल गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. नवीन कायदा बदल पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून माहिती स्पष्ट करण्यात आली.
तर काय सांगा सर, कायद्यामध्ये बदल झाला आहे, कोणकोणत्या कलमामध्ये असं काय बदल झाला?
एक तारखेपासून नवीन कायदे ची अंमलबजावणी होणार आहे. याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता, भारतीय सुरक्षा संहिता, त्याच्यानंतर भारतीय साक्ष्य अधिनियम असे तीन कायदे वेगवेगळे जे आहेत, म्हणजे जुने जे I P C, C R P C आणि एव्हिडन्स ॲक्ट होते, त्याच्यामध्ये आता नवीन हे कायदे बदलण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये मूळ उद्देश कायद्याचा हेच आहे की पीडित व्यक्तीला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि त्याची जे आहे गुन्ह्याबद्दल दखल घेण्यात यावी आणि न्याय मिळावा हा मूळ उद्देश आहे. आणि कायद्यांमध्ये जे क्लिष्टता होती ते बऱ्यापैकी सोपे करण्याचा त्याच्यामधून उद्देश जा आलेला आहे. आणि सर्व जे कायदे आहेत त्याच्यामध्ये नवीनसुद्धा जे घटना आपल्याला दिसून येत होत्या, जसे की काही ठिकाणी सायबर क्राईम वाढलेले आहेत, महिलांविरुद्धचे, मुलांविरुद्धचे काय जे गुन्हे होत होते त्याच्यामध्ये आता ह्याच्यात या कायद्यात अंतर्भूत करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच सायबर क्राईम आहे, टोळी जे युद्ध होते ते म्हणजे गुन्हेगारी टोळीचे प्रकार जे होते ऑर्गनाइज क्राईम, त्याच्यासाठी याच्यामध्ये सेक्शन वाढवण्यात आलेलं आहे. सायबर क्राईम आहे आणि टेररिस्ट ॲक्टिव्हिटीसुद्धा याच्यामध्ये डिफाईन केलेलं आहे. आणि इतर जे आहे चोरी असेल, मोबाईल चोरी आहे, चेन स्नॅचिंग आहेत, आता अशा वेगवेगळ्या गुन्ह्याचं आता सुटसुटीत आणि सोपं करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये डिफिनेशनसुद्धा त्याची देण्यात आलेली आहे. आणि गुन्हे जे आहे पाचशे अकरा होते पूर्वी, आता ते तीनशे अठ्ठावन्न एकूण डिफाईन केलेले आहेत, जे भारतीय न्यायसंहितामध्ये आलेले आहेत. त्याच्यासोबतच भारतीय सुरक्षा जी संहिता आहे, जी सी आर पी सी होती, तर ती आता त्याच्यामध्ये सेक्शन्स वाढ करण्यात आलेली आहे आणि प्रोसिजर सोपी करण्यात आली. याच्यामध्ये डिजिटल एव्हिडन्स, आता जे आजच्या युगामध्ये आता लोकांच्या हातात मोबाईल झालेला आहे, तांत्रिक टेक्नॉलॉजीचा वापर होत आहे सर्वकडे, तर त्या सर्वाला कायद्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुमचं जे काही फोरेन्सिक तपास आहे तो सुद्धा ग्राह्य धरण्यात येतो आहे. मोबाईलचा फोटोग्राफीचा एव्हिडन्स, त्याच्यासोबतच रेकॉर्डिंग असेल, डिजिटल रेकॉर्डिंग असेल आणि सात वर्षाच्या वरील जे गंभीर गुन्हे होते त्याच्यामध्ये सुद्धा आता फोरेन्सिक लॅबचे तज्ज्ञ घटनास्थळी भेट देऊन पुरावे गोळा करतील आणि ते सुद्धा पुरावे ग्राह्य धरण्यासाठी सोपं होईल. म्हणजे गंभीर गुन्हे करणाऱ्या आरोपींनासुद्धा शिक्षा होईल आणि तंत्रशुद्ध आणि ता तांत्रिक पद्धतीने तपास केल्यामुळे कोणताही गुन्हेगार सुटणार नाही याची त्याच्यामध्ये दक्षता घेण्यात येईल, असं ह्या कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे.
सर.
भरतीची अमरावती शहर पोलीस भरतीची लेखी परीक्षा ही सात जुलै रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. सात जुलै रोजी विद्याभारती कॉलेजच्या मध्ये सेंटर घेण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी अकरा ते साडेबाराच्या दरम्यान ही लेखी परीक्षा होईल. त्याकरिता सर्व उमेदवारांना सूचना देण्यात येत आहे. त्यांना त्यांचं हॉल तिकीट आणि त्यांचे जे ओळखपत्र आहे हे त्यांना मेलद्वारे त्यांना पाठवण्यात येईल, महा आय टीद्वारे. उमेदवारांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी तीन तासापूर्वी सेंटरवर यावे, ज्याच्यामुळे सर्व उमेदवारांची चेकिंग आणि फ्रिस्किंग करून त्यांना सेंटरमध्ये बसवण्यात येईल. सर्व सूचना उमेदवारांना देण्यात येत आहेत ऑलरेडी. कोणीही कुठल्याही मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक वस्तू परीक्षेसाठी घेऊन येऊ नये, ज्याच्यामुळे चिटिंग करण्यासाठी वाव असतो आणि कोणीही उमेदवार बदलून दुसऱ्या उमेदवारासाठी येऊ नये याचीसुद्धा दक्षता घेण्यासाठी उमेदवाराचं आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स अशा ओळखपत्राची तपासणी करण्यात येणार आहे. सोबतच आम्ही उमेदवारांचे बायोमेट्रिक पण घेतलेले आहे. म्हणजे जे उमेदवार आमच्याकडे लेखी मैदानी परीक्षेसाठी आले होते त्यांचेसुद्धा बायोमेट्रिक्स आम्ही घेतलेले आहेत, ते सुद्धा आमच्याकडून तपासण्यात येईल. व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा तपासूनच उमेदवारांना परीक्षेसाठी बसण्याची परवानगी देण्यात येईल. उमेदवारांना आवाहन करण्यात येत आहे की कोणीही कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नये. कोणत्याही प्रकारचे आमिष कोणी दाखवत असेल, पोलीस भरतीमध्ये भरती करून देतो, कोणी पैशाची मागणी करत असेल किंवा कोणी इतर काही आमिषाची मागणी करत असेल, तर अशा कुठल्याही आमिषाला कोणी बळी पडू नये. अत्यंत पारदर्शक आणि खुल्या पद्धतीने ही पोलीस भरती होत आहे. त्यामुळे कुठल्याही अफवाला किंवा कोणत्याही खोट्या प्रचाराला कोणी बळी पडू नये असे मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.
आता वळूया पुढील बातमीकडे.